तरे होणे ग्रामगारी ब्रह्म परस्पर भेटी झाल्या गाणी पापवाने हृदय भित्री समाधान मिळवले. मग नाना युक्ती ते स्वयं करी मच्छिंद्र एक मासा तिथे गाणी भरायला त्या स्थानी असं एक मासा मग पाच मच्छिंद्राचा द्यावी अन्य देवी मासा देशी जावया काही प्रकार मार्गी करिता गमन तो रेकडे जगन्नाथा गोरक्ष बांगदेश येऊन गोकुलसे तो सर्व मार्गी करिता गमन मही प्रवाह तरी व्यक्त विपिन त्या विपिने गद करणंदन सध्या तिथे भेटला. त्यांनी पाहिले गोरक्षाचे गोरक्षामध्ये गाणी पाहिजे दिशे एकमेका बोलविले तो दृष्टी मन फळ पक्क फळे देखील जगन्नाथ पाडावे पंक पाडाचे पक्कपण शाखा वृक्ष विरागेला विभक्त देखी भस्म कारणे तव दीपक फळ वृक्षावरणे पुढे आली सर्वत्र. मग आकर्षण शक्ती भूपत्रास दर्पणी नाथ गोरक्ष पवित्र तो लवंगाईचे वेळ विचित्र येऊन पडली पुढारा. म्हणे गाली बळे उत्तम राहिली बरी तसे तसे करावे वाहिले पुन्हा युधने वृक्ष डाळी पुढे मार्गी गमावे ऐसे एकदा कानिफनाथ परम नाथ तैसा भाव काजी जनार्थ ओळख आहे प्रमाणा म्हणे म्हणजे तुझा गुरु कर्म आचरते नरक पतन सगळं श्रीराष्ट्र वेटून भोग भोगी पापांचा तुझा गुरु जाने नाथ प्रतापी दिले बोत दश वर्षाचे पतन नरके नित्य पत तसे मग बोले होते संजीवनी भविष्य ताटी सगळं बळात मेवडे ऐसे सगळं प्रयोग पळे संपूर्ण जशी तशी तेले होऊन ते कानिफनाथ गौर म्हणे शंकित पाय झाला. कानिपा म्हणे बोलता विरुद्ध बोला माते सर्व झाला झाला लाभ झाला अशोधे भिरलो झाले झाला ठाव झाला तुझं पासी. या परी गोष्ट बोले वचन ती बोले असे अति अप्रमाण माझा लाभ तुझं कारण तुझा लाभ मज झाला. या परी गोरक्ष झाला कानिपा कडून मंगाळ जात हेलपट्टा लक्षण या पंत कुच मुक्काम साधे तिथं वृत्तांतराची कळला. कानिपा आहे गावात मग परिवार असेल गोविंद व्हायला सर्वे सामोरे जात असे. हे महाराज गोसपत्नी कामना वेदरे माझ्याची ते अनुग्रह तुझं करून होती सनातपणे मिरवावे. जालंधराच्या अनुग्रहासे आश्वासित कानिफनाथ सकळ सांगून वृत्तांत भयमुक्त केला. मग रायासी म्हणे कानिफनाथ जालंधरी काढा कोणी दिले तैरे म्हणे तुम्ही समर्थ सगळं दान सर्वसी कनक रोपे ताम्रपण पितळ लोह धातू पुन्हा पाच पुतळे करून आण तुझं समान राया. पुतळा मध्ये मध्य करती मागे उभा राहिला ते लव कर धाव काली क्षिती. अजून कसे महाराजा राय सांगताचे नाम जिजला होता गर्तीतून. श्री जालंधराचे शापवचन कनक प्रीतीने झगडले तीव्र शाप विश्वानर व्यापले कनक पुतळ्याची शिडी लक्षण लागता मयूर भस्म होणी पडला. दुसरा रोपे तिसरा लोह होता तोही झाला शापे बस चौथा पाचवा गती मग त्याचे परिपाता परिगती बाहेर येताची नाथ चरणी लोटला रूपनाथ. मग त्याचे करून धरित मुळे हात ठेवीत असे गोपीचंद्र मुख होता चढा त्रिनंदन बारे तुझे काय म्हणायचे तसे मज सांग. तरी आता सरते पुरते आपल्या समान माते करा माते आळी भुंगिन्यामुते करुणी मिरवे मनसे. मग वरद मुळी सगळा ते देते कृपे न्याहाळी करणे उपणी मंत्रावळी स्वनाथ मार्गी मिरवला. मग अवश्य मुनी रूपात संचार करी अंतपुरात लक्ष निरंजन मुख्य वदत माई भिक्षा दे म्हणत असे. ते गुप्त पाणी मिळाते सिद्धार्थ घेऊन आती शीघ्र येऊन पुत्र प्राप्ती प्रती म्हणे भिक्षा देना आता. राया गोपीचंद्रा सांगी वचन बारे मद्रिका श्रम बद्रिके लागी न मन तपा लागी तू वैसे का लोकंटाचे चरण गोष्टा देऊन तपाचे दाबी कष्ट द्वादश वर्षे करून स्पष्ट एका लक्षावा व श्री चरण राजसनी मुक्ता चंदा विराजनी राजसनी मंत्री आदिवासी भूषणे असले.
वस्त्रे भूषणे आणविले. यापुढे अंतपुरी जाऊन सर्व स्त्रियांची केले समाधान. मैनावतीची करी उपन समाधानी मिरविले. गोपीचंद मार्गे गुरुमार्गे जात आहारा प्रतिभिक्षा मागत पुढे मार्गे म्हण करीत वाचे जप करीत असे. असं ऐसे बोध देवी स्वराज्याची सीमा उल्लंघोनी वड बंगाल देश टाकून गोल बंगाली संचला. असं गोलपट्टण ग्रामी वस्ती तेथे भंगिनी चंपापती गोपी चंदाचे नाथ असे. ऐसा उठा तर ऐकून मग चित्ती झाला क्षण मगे मुखासे काळे लावून आमचे गावे का आला तरी आता पाचारून अशी हरकत ठेवा लावून देते ते घालून भोजन पोळा वेले येथून एरेकडे अंतपुरात स्त्रिया घेऊन जेव्हा द्वारात घालून भोजन निदुटी पाहता पाहती नृपात नेत्री दीक्षा पातली तीस घेऊन पाती गवाक्ष द्वारासी परी बोल बोलती कु अक्षराशी उच्च वाणी करुण्या तरी करी विवळ झाली पश्चात मन पावली परम पावली. मग श्री मंडळ सोडून वैली सदनाली आपल्या यथा झाली जीविता उदार वेगे शस्त्र घेतली खंजीर करी कवळे क्षीर क्षणी उदर पडते झाले बाळाते. मग जसं तिथे सवे स्मशानवती गेला राई प्रेता निकट उभा राही उभा राहून बोलत असे. धैर्य धरून चार दिन करा प्रतांचे संगोपन श्री जांधेरे येथे जाऊन अन्न उठवीन बोलत असे. धैर्य धरून चार दिन करा प्रतांचे संगोपन श्री जांजे ते उठेन भगिनीसी एरे म्हणे वाम कर काढून देतो जाय सतर पाहू दे गुरुचा चमत्कार प्रत श्लोक्षु आमाये मार्गी येता पाच कोस परी ते कळले जालिंदरा मनात म्हणे नवे सुरज गोपीचंद आणल्या याचा विचार करून चिती आपण चालल्या कृपामूर्ती प्रायण अस्त्र मंत्र विभूती चरशुन्या भाळे मग कमने भस्माची मोठी मंत्र प्रयोग बोले मोठी सगळं राडी ते भुजाते भस्म भिजते होता चिंतन हाक मारते ते कारण हाके सरशी उलटन चरणी माता टेते रघु वचन बोलता चला तरी संपवते शस्त्रे कोण पाक निष्पत्ती करी का आपल्या मुखीच्या उद्दिष्ट ग्रास संजीवनी प्रयोग प्रदास देवनी गेले अमरपणास मैनावती परिशिंचले ऐसे राणी मार्ग करून राव गेला बद्री कसने बद्री केदार नाम न मनित लागी बैसला. मग त्याचा उचित अर्थ उपासना उद्यापना देत समस्त पाचार्य स्वर्गस्थ गुरुविले आदराने सकळ विधीचा समारंभ पुन्हा तुम्ही सत्वरावराला घेऊ या परी एक जेजुरी सेवा लावणे त्राती गोरक्ष गाणीवाचे उक्ती जात जात असे नाना तर्क वितर्क करिता श्री गोरक्ष मार्गी रमता तो नर्त कीटक देखील तत्वता श्री राजाचा जाती त्या काही विचार करून किती बोलता झाला ते युती म्हणे मी तू येतो तुमच्या संगती न्याला तरी की कृपेने हेरू म्हणे गुरुने गायने तुम्हा श्री चातुर्य मानून आणि मृदंग वाद्य वाजविन कुशळपणे नाटका अरे कोणी ऐसे वचन अवश्य करी प्रेमे भाषेन म्हणे महाराज नरेंद्र पूर्ण अर्थ पुरले हा तुमचा सीमेवर चतुर्थ प्रेम जाता झाला तर वृक्षत्वरीने सीमा उल्लंघने एका योजन श्री देशात मिसळला चतुर्थास्त्राची पडता वेटन कसा होते वायुचंद्र अति तळमळ कारण तेजा श्री पडे उठवणे रे जाणे परम संकटात धावून आला श्री गुरुनाथ मारुतीचे संकट पाहून अत्यंत परम चित्ती कळला अति कणकाळ सीतापती सप्रेम हृदय धरिला मारुती म्हणे तुझं पाठी तुझ्यासाठी बाया क्षिती तीन वेळा आलो मी तो एरेकडे उभा प्रत्यक्ष जाऊन ते आदेश मुनी मंदिरा नाथ निकट जाऊन बैसले म्हणे वत्सा एक वचन कामे दिला वायुनंदन की मच्छिंद्र येती लावून नेऊन स्वदेशी तरी दुखे काम करून भिन्न मागाला तरी देईल प्राण परित्यादी मच्छिंद्र ठेवणार नाही सहसा असे बोलता करून मारुतीचे क्रोध आला दारुण. रामासी म्हणे करी नंदन शब्द भ्रष्ट आताची परी इतका अंतकायासाठी लघु करत आगाटी तुझे वागवटी पिटून गेले महाराज. ऐसा युक्ती प्रयुक्ती करून शांत केला वायुनंदन. मग पुरुषावती नंदन चालिला असो स्वतःना गेला अयोध्या नंदनाथ एरेकडे अंजनी सत शृंगमुरडा जाऊन त्वरित स्थान वेशे नाटला असेल उत्तर राजनंदन पाता झाला त्रिनंदन अंजनी नंदन एकांत सदनी मैनाकिनी पद्मी विन्न मंचकावरी पहुळली सावध करून तेथे मणी किदलो तळी एके मात तुवा माझा ठेवणी वचनात मच्छिंद्रात आणविला तरी ते वचनापासून सुटला आहे अर्थ परित होते सुखासी पाते विघ्न मच्छिंद्र शेतो की. असो राजसभासगण कलिंग दृष्टी पाहुणे मग बोलते झाले सभे वचन मैनाकिनी राया ते ऐसे सभे सगळ्यांना मूळ पाठवले कलिंगे लागून तो ते आपला सरसांग घेऊन दिव्य तेजे मिरले. असो नाट्यद्वारा कलिंगे सहित उभा राहिला. करते नृत्य ते कवटी गळून मृदंगाती कुशलबाजी पुरवंडा मृदंग अक्षरी तैसी चर्या दावी तसे गुरवर्या चलो मच्छिंद्र गोरकाया गुणाक्षर्याच्छादी चलो मच्छिंद्र गोरकाया जवम जमो अक्षरी हे गुण्या तवम दवम तचकुनी गेली काया काळी माते वाय तसे. अरे गणे म्हणे म्हणे माते विपरीत करणी मच्छिंद्र शिष्य पुरुषावणी भय हाय तयासे. ऐसे करिता केलो तळा मारुती सूचना कळला दुधे पुणे जाळू लागला. मग कोमलावे पै झाली सलीलपर्यंत नामाता ठेवणी बसते ते वार्ता माहिती कोण सांगला आता सांगा आता सगळं संशय सोडणे. मग बोलता झाला प्रांजळ वचन माहिती मी नसे सौरता का नसे मच्छिंद्राचा प्रियनंदन गोरक्ष नामे व्रत असे. मग असं द्रोणी गेलो तर येथे झाले सभा मंडळ येताची मच्छिंद्राचा केलो लोळा कृष व्यक्त कामिने एरेकडे असताना संकेत पाहुणी माने गोरक्ष जती तुमचा विद्वेष करू धरून शेती भेटी लागे पातला अति दाटून पोटी गोरक्ष गळा घातले मिठी करे करून उदय पोटी प्रेम सतता आणली दिला. एरे कडे मच्छिंद्रा सैला सिद्ध मच्छिंद्रा निकट बैसुनी गोरक्षाचे क्षम पोसत असे बद्रिकासने तो गोराटी तुके सांगे गोरक्ष जेती कंटकाग्नी पादा गोष्टी द्वादवर्ष संपादिले. ऐसा एकता वचन युक्ती पुन्हा दरिद्र प्रति म्हणे वचा तुझ मागोती एक अंगी कदा न करी मी परिण भावे ते घडून आले श्री मारुती मध्ये ओले ओले बरी सदा बोले उभं वाटे तुझ बा. मग पवणा बाजरी ते काय बाजरी काय माहिती.
वाजू नका हो.
मग सभास्थानी पाकशाते उभा जाऊन श्री गोरक्षासाठी घेऊन भोजनाचे सारिले सेली राजे त्याने मुख्य नायका किलो तळा स्वामिनी मोह दर्शनी गोरक्ष लागून स्वतःहून आगळा. ऐसा अजून विचारा भरी न माने गोरक्षांतरे चितवणे पाडवले धर्म विचाराचा एकांत समाधान धृती वाहून तरी भाषण मच्छिंद्रा ऐसे विज्ञानपणा युक्ती प्रवृत्ती करून तोषणा मच्छिंद्र येती तव निवटुनी विषय भ्रांती विरक्तता उदय या परी मच्छिंद्रा किलो तळे ते सांगे वृत्तांत म्हणे माते गोरक्षनाथ घेऊन जाता शिवानने. स्वस्ति श्री भक्ती कथा सार समर्थ गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसत भाविक चतुर चतुर्थाध्याय गोढा. श्री गुरु दत्तात्रय चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. नवनाथ भक्तिसार चतुर्थाध्याय समाप्त. श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पण.